राहता तालुक्यातल्या नांदूर परिसरातील यादवमळा भागातील हरेराम कडू यांच्या मुलानं शेजारील सुरेश यादव यांच्या मुलीशी प्रेमविवाह केला त्यानंतर जोडप श्रीरामपूर पोलीस ठाण्यात हजर झालं पोलिसांच्या साक्षीनं मुलगी कडू यांच्या स्वाधीन करण्यात आली दरम्यान चार ते पाच दिवस सदर घटनेनं दोन्ही कुटुंबात तणावाची परिस्थिती निर्माण झाली मुलीला माहेरी देखील नेण्यात आलं मारहाणीच्या भीतीनं आणि पोलिसांच्या सल्ल्यानं कडू कुटुंबातील सदस्य निळबंडे येथील मुलाच्या मामाच्या घरी गेला दरम्यानच्या काळात अठ्ठावीस ऑगस्ट रोजी साधारण चार वाजण्याच्या दरम्यान मुलाचे वडील हरेराम कडू आपले महत्वाचे पेपर घेण्यासाठी स्वतःच्या घरी आले असता यादव कुटुंब आणि रामपूरवाडी येथील मुलीचे मामा काळे कुटुंबातील सदस्य यांच्याकडून त्यांना दुचाकीला बांधून फरफटत नेऊन मारुती मंदिरासमोरील उंबराच्या झाडाला बांधून कमरेच्या बेल्टच्या सहाय्यानं अमानुषपणे मारहाण करण्यात आली त्यांच्या गुप्तांगावर देखील लाथाबुक्यानं मारहाण झाली आहे त्यांच्याजवळील महत्त्वाचे कागदपत्र देखील घटनास्थळी जाळण्यात आली असा आरोप कडू कुटुंबीय करत आहे हरिराम कडू यांना सोडवण्यासाठी कोणीही आलं नाही हा प्रकार कडू कुटुंबियांना समजताच त्यांनी एकशे बारा नंबरला कॉल करून पोलीस मदत घेतली तात्काळ पोलिसही घटनास्थळी दाखल झाले आणि जखमी हरिराम यांना साखर कामगार रुग्णालयात दाखल केला जखमीचा जबाब घेऊन आरोपींवर कलम तीनशे चोवीसनुसार गुन्हा दाखल केला हरेराम कडू यांची तब्येत सिरियस झाल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी प्रवरा ग्रामीण रुग्णालय लोणी येथे अतिदक्षता विभागामध्ये हलवण्यात आलं परंतु पाच सप्टेंबर रोजी त्यांचा रुग्णालयात मृत्यू झाला विवाह पश्चात यादव कुटुंबियांकडून वारंवार येणाऱ्या यादव आणि काळे कुटुंबियांकडून धमक्यांची सूचना कडू कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाला दिली होती परंतु पोलिसांनी त्याची दखल न घेता आरोपींना अटकही केली नाही असा आरोप देखील कडू कुटुंबीय करीत आहे जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा कडू कुटुंबियांनी घेतला आहे परंतु पोलीस पाटलांच्या मध्यस्थीनं आणि पोलिसांच्या अटकेच्या आश्वासनानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला मुलीच्या नातेवाईकांकडून आमच्या जीवाला धोका असल्याचं कडू कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं आहे सदर घटनेमध्ये अकरा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्वजण फरार आहेत पोलीस प्रशासनाकडून माहिती घेतली असता लवकरात लवकर आरोपींना अटक केलं जाणार असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं कडू कुटुंबियांतील सदस्यांनी या घटनेविषयी अधिक सांगितलं माझं नाव मनोज हरिराम कडू मी राष्ट्र तिच्या संघ बारा तारखेला रजिस्टर पद्धतीने लग्न केलं त्यानंतर तेरा तारखेला स्टेशनला सलेंडर करून आम्ही तिचे जबाब जेवाब घेऊन स्टेशन मार्फत मुलगी माझ्याकडे दिली याच्यानंतर मध्यस्थी मासळ घाल हे करून मुलीच्या घरच्यांनी मोठ्या लग्नाचा आमिष दाखवून मुलगी त्यांच्या ताब्यात घेऊन गेली पण मुलीची इच्छा नसताना पण मोठं लग्न करू म्हणे आम्ही असं बोलून मुलगी घेऊन गेली मुलगी घेऊन गेल्याच्यानंतर मुली कोणत्याही प्रकारचं कॉन्टॅक्ट काही बोलणं नाही काही नाही असं एकदम हे झालं जसं काय एखादी गायबच करून टाकते अशी त्यानंतर सव्वीस तारखेला मी पुल नाही त्याच्या आधी मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिली मा की माझी बायको गायब केलेली आहे म्हणजे पळून ये त्यानंतर सव्वीस तारखेला तिला पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी हजर करता तिच्या जबाबानुसार ती पोलीस स्टेशन मार्फत तिला परत माझ्याकडे दिले याचा राग धरून सत्तावीस तारखेला माझे वडील आमच्या घरी डॉक्युमेंट नेण्यासाठी आले होते याचा मुली माझ्याकडे आली असा राग धरून तिने वडिलांना इतकी मारहाण केली का वडील पूर्णपणे डायरेक्ट सिरियस झाले त्याच्यानंतर आम्ही एकशे बारा या नंबरला कॉल करून पोलिसांना इथं बोलून घेतलं पोलिसांना मार्फत पोलिसांनी अॅम्बुलन्स हे करून त्यांना साखर कामगार इथं नेलं आमच्या जीवाला धोका असल्यामुळे आम्ही मामाच्या इकडं होतो त्यामुळे आम्ही काही इथं आलो नाही म्हणून आणि याच्यानंतर मग आम्ही एक दोन दिवसानंतर मम्मीला इथं पाठवलं मम्मीने पोलीस कंप्लेंट केली त्यांच्याबरोबर रात्रभर राहिली त्यानंतर आम्ही पी एम टीमध्ये पेशंट नेलं हलवलं पी एम टीमध्ये पेशंट हलवत तर पी एम टीमध्ये त्यांच्यावर सगळं सी टी स्कॅन आपलं सोनोग्राफी सगळं केलं आणि त्यांना आय सी यूमध्ये भरती केलं याच्यानंतर तिथं त्यांनी पाच स पाच दिवस राहिले आय सी यूमध्ये आणि नंतर त्यांचा मृत्यू झाला तर आज अजून पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं काही हे नाही केलं कारवाई नाही केली त्यांच्यावर सगळे आरोपी फरार अजून आरोपी मुलीचे वडील आणि भाऊ आहे आणि बाकीचे तिचे मामा आहे सुरेश विठ्ठल यादव वैभव सुरेश यादव विठ्ठल यामा यादव आणि परमबाबाई विठ्ठल यादव आणि स्वर्ण विठ्ठल यादव हे स्वर्ण सुरेश यादव आणि बाकीचे तिचे मामा आहे सनमा उमेश आहे साईराज पांढरंग काय माझा भाऊ शेजारशी मुलगी यांनी कोर्ट मॅरेज केलं रजिस्टर पद्धतीने लग्न केलं ते घरी आले पण मुलीच्या घरच्यांनी आम्हाला मारहाणीची धमकी दिली मुली मुली गोड गोड बोलून मुलगी आमच्याकडून घेऊन गेले मुलीला मारहाण केलं मुलीला बेपत्ता केला आम्ही पोलिसांना कंप्लेंट दिली पोलिसांमार्फत मुलगी आम्हाला परत दिली पण मग आम्ही पोलिसांनी आम्हाला सांगितलं तुम्ही थोड्या दिवस बाहेर राहा मग आम्ही मामाशी घरी थांबलो होतो माझे पप्पा घरी आले डॉक्युमेंट्स नाहीला तर पप्पा पप्पा इथं घरी आल्यावर पण त्यांच्या घरच्या लेडीजांनी पप्पांना मारलं चपलीना पण पप्पा तरी पण ते निघून इथून निघून गेले पण ते रोडला गेल्यानंतर त्यांच्या गावातल्या लोकांनी पाहिलं भावबांधांनी मामांनी पाहिलं पप्पाला हा तिथं आणलं धरून आणून इथं परत माळ्यातल्या मंदिरासमोर झाडाला बांधून आणलं आम्हाला गावातल्या लोकांनी फोन केला मग आम्ही इमर्जन्सी नंबरला फोन केला त्यानंतर पोलिस आले पण पोलिसांनी त्यांना जाणलेलं सोडलं साखर कामगार हॉस्पिटलला ॲडमिट केलं अँब्युलन्स बोलून त्यानंतर मग आम्ही आलो मग आम्ही पोलिसांना विचारून पीएमटीमध्ये नेलं पण मग पीएमटी मध्ये ने। नेऊन उपचार चालू होते पण मग ते यांना जास्त आणलं मेंदू किडन्या सगळीकडे मारा बसलेला होता त्यामुळे त्यांचं कोणत्या दम धरला नाही त्यामुळे ते एक्सपायर झाले पण मग पोलिसांनी नुसते आमच्याकडून गुन्हा दाखल करून घेतलाय काही कारवाई वगैरे हो काही करत नाही आम्ही म्हणजे या दिवस दिवस त्यांना आधी मारलेलो होते तर पोलिसांनी आठ दिवस आधी कम्प्लेट करून पण कोणालाही अटक केलं नाही कोणालाही पकडलं नाही आता पण आम्हाला म्हणताय पकडू पा थोड्या दिवसात असत हो चालू आहे आमचे प्रयत्न बस एवढंच आम्हाला सांगतात बाकी पोलीस पण काही करत नाही त्याच्यामध्ये सामील होते त्यांनी माझ्या भावा माझ्या भावासारख्या असणाऱ्या हरिराम कडू यांना अक्षरशः त्यांना वाचवा पण आमच्या पण त्यांना पण जीवाला धोका होत त्याच्यामुळे काय आम्ही कोणी आलोच नाही आणि बाराला कॉलच करत होतो सारखे तर पोलीस पोलीस आले वेळे पण ते वेळेवर आले तर तोपर्यंत ते तिथे इतके गंभीर जखमी झालेले होते का पण व्यवस्थित व्यवस्थित बोलत पण येत त्याच्यानंतर माझ्या केल्यानंतर माझ्या भाषण त्यांना फोन केला पप्पा तुम्हाला कोणी कोणी मारलं तर त्यांनी त्यांना जेवढ्या जेवढ्या लोकांनी मारलं ना तेवढ्या सगळ्यांचे नाव त्यांनी घेतलेली आणि पोलिसांनी त्याच्यानंतर ते इतके गंभीर जखमी झाले तर त्यांच्या त्याच्यामध्ये मेदूमध्ये रक्ताच्या गाठी झाल्या त्याच्यानंतर त्यांच्या किडने फेल झाल्या त्यांना त्याच्यामध्ये तीन अॅट झटके आले तर एवढं त्यांना मारलेलं होतं तर पोलिस आमची अपेक्षा होती का पोलिसांनी या गुन्हेगारांना जेल बंद केलं पाहिजे होत पण पोलिसांनी तसली कोणतीही कारवाई केली नाही तर आम्हाला आम्ही गरीब कुटुंबातून आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे जेणेकरून आज यादव मला येथे ही घटना घडली ही तर प्रेम विवाह केल्यानंतर कोणत्याही गरीब कुटुंबात ही घटना घडू नये अशीच आमची अपेक्षा आहे ना आम्हाला हा न्याय मिळावा जर आम्हाला हा न्याय मिळाला नाही तर आम्ही पोलीस स्टेशन पुढे आम्ही आत्महत्याच करू मग आता कारण आमच्या मोकट जर, जर सुटले तर आमच्या सुद्धा जीवाला धोका आहे दरम्यान या प्रकरणामध्ये आरोपी नामे सुरेश विठ्ठल यादव सुवर्णा सुरेश यादव वैभव सुरेश यादव मनोज नानासाहेब यादव विठ्ठल यमाजी यादव पद्माबाई विठ्ठल यादव उमेश अरुण काळे पांडुरंग गोपीनाथ काळे सुनील बबन काळे साईराज पांडुरंग काळे प्रसाद विठ्ठल काळे आदींचा समावेश आहे मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार श्रीरामपूर